हॅलो फ्रेंड्स, मी रोशनी, यमी फूड रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज बघूयात अगदी छान अशी मँगो लस्सी कशी बनवायची, तेही अगदी घरच्या घरी आणि मलाईदारसुद्धा बरं का. चला तर मग ज्यांना ज्यांना माझ्या रेसिपीज आवडतात त्या सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. चला तर मग फटाफट लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी पाच मिनिटात तयार होणारी इझी अशी रेसिपी आहे. मी एक ग्लास लस्सी बनवणार आहे, त्यासाठी मी एक मोठाच्या मोठा आंबा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे छोटे असतील तर तुम्ही दोन घेऊ शकता. चला तर आता आपण या याला काय करायचं, छोट्या छोट्या भागामध्ये व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. आता असं केल्यानं काय होतं, छान व्यवस्थित जे आहे ते क्यूबसुद्धा निघतात. त्या बघा तुम्हाला मी अगदी व्यवस्थित दाखवते. या पद्धतीनं तुम्ही जर छान व्यवस्थित याची जर कट कटिंग केलं या पद्धतीनं तर हे बघा, हे बघा किती छान दिसतंय ना. आता कसं कट करायचं तेही दाखवते मी. हे बघा या पद्धतीनं. आता थोडंसं खाली राहिलं असेल तर परत त्याला काप लाव जोडायचे आणि या पद्धतीनं छान व्यवस्थित कट करून घ्यायचं. चला तर इथं आता आपला मँगो व्यवस्थित कट करून झालेला आहे. आता घ्यायचा एक मिक्सरचा जार, जो ज्युसर असतो तो वाला. आता यामध्ये घालायचा आपण सेपरेट केलेले जे छान व्यवस्थित मँगोचा पल्प किंवा मँगोचे जे क्यूब्स आहेत ते घालायचे. आता ते घातल्यानंतर काय करायचं, यामध्ये छान व्यवस्थित जमवलेलं जे दही असतं, हे बघा आमचं दही किती छान जमलं आहे बघा, घरीच बनवलेलं दही आहे. तर मी यामधलं हे मोठ्या चमच्याने दोन चमचे दही म्हणजेच एक वाटी दही घालत आहे. आता हा जो पल्प आहे किंवा जो मँगो आहे तो एक वाटी आहे सहज. आणि आता आता आपण यामध्ये घालायचं आहे दही अगदी एकच वाटी. त्यामुळे काय होईल, आपलं एक ग्लास जी मँगो लस्सी आहे ती अगदी इझिली तयार होईल. चला तर मग आता यामध्ये घालायचं आहे वेगवेगळ्या आकाराचे बर्फाचे तुकडे. आता चला तर छान व्यवस्थित हे बघा माझ्याकडे वेगवेगळ्या डिझाईनचे बर्फाचे तुकडे तयार होतात, ते मी यामध्ये घातलेले आहेत. चला तर आता हे बर्फ घालून झालं. आता यामध्ये काय करायचं तर गोड होण्यासाठी मी इथं मध वापरलेला आहे, म्हणजेच हानी वापरलेला आहे. हा मी डाबर हानी घेतलेला आहे. त्याची थिकनेस बघा किती छान आहे आणि अगदी छान गोडसुद्धा आहे. जर तुमच्याकडे मध नसेल तर तुम्ही इथं अर्धी वाटी साखर घालू शकता. चला तर आता हे छान व्यवस्थित मिक्सरला बारीक केल्यानंतर हे तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली मँगो लस्सी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला आता मी ही सर्वसुद्धा करून दाखवते. फटाफट एका ग्लासमध्ये छान व्यवस्थित मँगो लस्सी काढून घ्यायची आहे. अगदी छान अमूलची जी मार्केटची लस्सी आपण विकत घेतो त्याच्यापेक्षाही भन्नाट अशी लस्सी घरीच तयार होते. आता यामध्ये घालायचा आहे थोडासा बर्फ आणि अगदी थोडीशी वरती मलाई घालून छान व्यवस्थित गार्निश करायचं आहे. तर इथं आता आपली झाली तयार मलाईदार अगदी छान अशी मँगो लस्सी. चला तर मग तुम्हा सर्वांना माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही.